हॅलो, हाय, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा, आज आमच्या ऑफिसमध्ये फंक्शन आहे. तर बघा, आम्ही आज थोडा थोडासा मेकअप केला आहे, मस्तपैकी साड्या घातल्या मस्तपैकी. आणि अजून एक मैत्रीण आहे, तिने पण घातली. ए, इकडे का, हाय कर. हां, तर बघा, तर आता आज फ्री फुल धमाल करायची आहे आम्हाला. आज मस्त सगळे व्हिडिओ टाकणार आहे. त्या दिवशी तुम्हाला सांगितलेलं मी व्हिडिओमध्ये, तर आमच्या ऑफिसमध्ये फंक्शन आहे. तर ठीक, तुम्ही ते माझे व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर चला, भेटूया मी पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता मी सगळे व्हिडिओ टाकणार आहे, तर प्लीज प्लीज कृपा करून तुम्ही सगळ्यांनी बघावे आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. हॅलो, तर बघा, आता मी फंक्शनचा व्हिडिओ काढत आहे. सगळे बसलेले आहे. तर हे
यार, पाठवलं लवकर.
छोटासा कार्यक्रम आहे छानपैकी. अजून येत आहेत लोक. तर बघा, छान कार्यक्रम होणार आहे. तर आता मी बॅक कॅमेऱ्याने दाखवत आहे.
समारंभ. तत्पूर्वी सत्कार समारंभ नागोबाई जाधव.